बदलापूरमध्ये अत्यंत दुर्दैवी घटना घडली नाशिकमध्ये घडली मध्ये घडली महाराष्ट्रात चालले काय कायदा आहे कुठे सर कुठली घटना असं राज्याचं जनरलाइज आपण चित्र उभं करू शकत नाही एक प्रत्येक घटना वेगवेगळी आहे परंतु निश्चितच या सर्व घटनांमुळे एक चिंतेचं वातावरण पालकांमध्ये आहे जनतेमध्ये आहे सरकार सुद्धा सक्तीने या विरोधामध्ये कारवाई करत आहेत बदलापूरच्या घटनेमध्ये सुद्धा एसआयटी स्थापित करण्यात आलेली आहे आणि फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये ही घटना हा सर्व इन्सिडेंट्स त्यातून आरोपींवर शिक्षा व्हावी अशा प्रकारचा प्रयत्न सरकारचा आहे आणि कोणालाही त्याच्यामध्ये पाठीशी घालण्याचा प्रश्नच उद्भवत नाहीये सत्यने कारवाई केली जाईल आणि शासन खंबीरपणे या गोष्टींना मुकाबला करण्यासाठी शासन कारवाई करेल सर हे जेव्हा महायुती सरकार अस्तित्वात आले त्याच्यानंतर शिंदे गटाचे जेवढे आमदार आहेत त्यांना त्यांच्या पत्नीला त्यांच्या मुलांना एका आमदाराच्या घरी पन्नास पोलीस चार गाड्या इतकं सगळं अपव्यय होते शासकीय आणि मग मुलींवरती बलात्कार होतात पोलिसांची ने। समजा सगळी बंदोबस्तच लागते असं संदर्भ देणं उचित नाहीये सेक्युरिटी ही, ही प्रत्येक व्यक्तीच्या थ्रेट परसेप्शनवर अवलंबून आहे त्याच्यावर काही थ्रेटची शक्यता आहे किंवा काही गोष्टी घडण्याची शक्यता असेल अशाच वेळेस शिंदे गटाच्या बोलू शकणार नाही आपण मुख्यमंत्र्यांशी शेवटचा प्रश्न काल भास्कर जाधव असं म्हणाले की महाराष्ट्र पशु आहेत बिलकुल नाही पोलिसांच्यावर अशा प्रकारचे आक्षेप किंवा वक्तव्य उचित नाहीये पोलिस सरकार कोणाचं असो पोलिसांचं कामच आहे कर्तव्य आहे की राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था मेंटेन करणं आणि मला अभिमान आहे महाराष्ट्रातल्या पोलिसांचा की जे आपलं कर्तव्य अतिशय निष्ठापूर्वक पार पडत आहे कुठले सरकारचा संबंध पोलिसांचा असायचा प्रश्नच उद्भवत नाही त्यामुळे पोलिसांचं मनो मनोबल खचेल अशा प्रकारचं कोणतं राजकीय वक्तव्य करणं उचित नाही आहे त्यामुळे ह्याचा संदर्भ आणि इतर घटनांसंदर्भ अजिबात देऊ नका चुकून तुम्ही म्हणाल की मी काही संदर्भात बोल असं अजिबात नाही आहे राज्यातल्या इतर घटना ज्या घडल्या आहेत त्या गंभीर आहेत गंभीर स्वरूपाच्या आहेत आणि त्याच्यावर पोलिसांनी तातडीने कारवाई करणं अपेक्षितच आहे पण राजकीय स्टेटमेंट जे पोलिसांच्या बाबतीत जे केलं जात आहे ते निषेधारे आहे थँक्यू